संविधान संरक्षण समितीत बौद्ध बांधवांच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर येथे संविधान संरक्षण समिती व बौद्ध समाज बांधवांनी परभणी येथे सोमनाथ सुर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. त्याचबरोबर भिमयोध्दा विजय वाकोडे हे पोलिसांच्या जाचामुळे हृदयविकाराचा झटका आला, यात त्यांना वीरमरण आले. या दोन्ही प्रकरणाची कसून चौकशी करून संबंधित पोलीस अधिकारी यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करा. तसेच देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदीय सभागृहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा एकेरी उल्लेख केल्याने अमित शहा यांचा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तात्काळ राजीनामा घ्यावा. तसेच संपूर्ण देशातील आंबेडकरवादी व संविधानप्रेमींची जाहीर माफी मागावी. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील बुंदेलपुरा या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर काही जातीवादी समाजकंटकांनी स्मारकाच्या आजूबाजूंनी त्रिशूल रोवून बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करून जातीय दंगल घडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या मनुवादी विचारांच्या समाजकंटकांवर गुन्हा दाखल करून कार्यवाही करावी, या मागणीसाठी संग्रामपूर येथील पत्रकार भवनपासून ते संग्रामपूर तहसील कार्यालयपर्यंत विराट मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येने संविधानप्रेमी यांनी शासनाचा जोरदार विरोध करत शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत आंदोलन केले. विराट मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने आंबेडकरवादी संविधानप्रेमी आणि बौद्ध समाजबांधव सहभागी झाले होते. हा मोर्चा शिस्तबद्ध पद्धतीने काढण्यात आला होता. तहसीलदार यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती यांना समितीच्या वतीने मागण्यांचे निवेदन देण्यात आले. शासनाने आमची सहनशीलता पाहू नये, अन्यथा संपूर्ण जिल्ह्यातील आंबेडकरवादी संविधानप्रेमी जनतेच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा घेऊन आल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही यावेळी संविधान संरक्षण समितीच्या वतीने देण्यात आला आहे.
परभणीमध्ये जी घटना घडली त्याच्या निषेधार्थ माझ्या समाज बांधवांनी असाच मोर्चा काढला होता. जसा आपला मोर्चा निघाला तसा सुद्धा तो होता. आपल्या मोर्चामध्ये कोणी भांडण केलं नाही केलं, कोणी दगडफेक केली नाही केली, कोणी नुकसान केलं नाही केलं. अरे असाच पद्धतीचा मोर्चा निघाला होता.
जय भीम. मित्र हो, या जय भीम मध्ये एवढी ताकद आहे की आजच्या आजच्याला मुठवण्याची ताकद फक्त या जय भीम मध्ये आहे. मित्रांनो, माझ्या माय माऊल्यांनो, लक्षात असू द्या. म्हणून म्हणतो, हा जय भीमचा आवाज या मनुवादी मुख्यापर्यंत गेला पाहिजे. जय भीम, जय भीम, जय भीम. ज्या पद्धतीनं बोलला होता ना तो आंबेडकर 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 आंबेडकर.
त्या हरामखोराला माझं सांगणं आहे, आता फक्त संग्रामपूर मध्ये आलोय, तुझ्या घरावर येण्यास वेळ लागणार नाही, लक्षात असू द्या. येत्या मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो, आता फक्त संग्रामपूर मध्ये आलोय, ही जमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे, लक्षात असू द्या. मित्रांनो, संविधान संरक्षण समितीच्या माध्यमातून या संग्रामपूर तालुक्यामध्ये गेल्या 8 ते 10 दिवसापासून आम्ही प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक गावामध्ये जाऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेच्या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी पोहोचत आहे, लोकांना माहिती देत आहे. त्या परभणीमध्ये.